जरांगे पाटील आले तेव्हाही तुम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केलं होतं. तर आमची सर्वांची एक थोडीशी मागणी आहे, मराठ्यांच्या राजधानीत छत्रपतींच्या गादीच्या आशीर्वादाने तर साताऱ्यात मराठा भवन एक काहीतरी झालं पाहिजे. मुख्यमंत्री सुद्धा मराठा आणि सातारचेच आहेत. आपल्या तुमच्या पुढाकाराने हे मराठा भवन साताऱ्यात व्हावं, एक मराठ्यांच्या मुलांसाठी वसतिगृह व्हावं आणि गड किल्ल्यांसाठी थोडेसे तुमचं लक्ष असतेच, तर त्यासाठी आणखी त्यासाठी निधी कसा येईल त्यासाठी तुमचं सहकार्य असावं एवढी.
मी यांना पाठिंबा दर्शवला आहे आणि राजघराणे तर आहे, शिवाय त्या आपण पाठिंब्यामध्ये तसंच सगळं दर्शवलेलं आहे की नागपूर अधिवेशन ज्यावेळी होतं त्यावेळी सर्वप्रथम बाबांनी मराठा आरक्षणाचा विषय मांडलेला. 2016 सालापासून ज्यावेळी मोर्चा आपला सुरू झाला, मोर्चा काढायचं नियोजन झाल्यावर आम्ही बाबाराजांना भेटलो, त्यावेळी ते सांगितले की बाबा कोणाविरुद्ध, कुठल्या जातीविरुद्ध मोर्चा नाही निघाला पाहिजे, कोणाच्या हिस्सातला आरक्षणाचा विषय वगैरे त्यावेळी झाला सगळा विषय की असं काय नसलं तर हा बाबा मोर्चा हे करा, मी त्याला पाठिंबा देतो. त्या अटीवर त्यांनी खूप 2016पासून सहकार्य केलं. मग मोर्चा असू, आंदोलन असू, रास्ता रोको असू, कॅन्डल मार्च असू, अशा सगळ्या जवळजवळ बाबाराजे साताऱ्यात असले आणि कुठलाही साधा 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 कार्यक्रम असला मराठा क्रांती मोर्चातला तर त्यांची हजेरी राहिली आहे. आणि एवढंच नाही, आता या ठिकाणी काही जास्त मी बोलू शकत नाही, पण अगदी MSEBच्या ज्या 17 जागांचे जे नियुक्तीपत्र आपण जाऊन काढलेलं त्याच्याही सूचना आणि अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना देऊन तेही नियुक्तीपत्र वगैरे त्यांनीच काढायला लावले सातारा जिल्ह्यातील. आणि या ठिकाणी आता निंबाळकरांनी पुढं काय अपेक्षा आहे ते गोष्टींची वगैरे सांगितलीच आहे आणि बाबांनी ती मान्य केलेली आहे. आणि संपूर्ण आजपर्यंत 8-10 वर्षात जे काही सहकार्य बाबांनी केलं आहे आपल्याला मराठा क्रांती मोर्चाला, त्याबद्दल अख्खा सकल मराठा समाज त्यांचा आभारी आहे आणि राहील. या ठिकाणी सर्वजण आपण आलात, बाबाराजांनी आपल्याला वेळ दिला आणि आपण जो पाठिंबा दर्शवला आहे त्याबद्दल सर्वांचे आभार आणि बाबाराजांचे आभार.
आरक्षणासंदर्भात पुन्हा आवाज उठवावा आणि मराठा आरक्षणाला मी पाठिंबा यापूर्वी दिलेला आहे. प्रत्येक मराठ्यांच्या मोर्चात आपण दोघेही सहभागी झाला. आम्हाला पूर्ण ताकदीनिशी तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिला. या पुढच्याही काळात मराठा समाजाबरोबर जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, सर्व जातीला समोर बरोबर घेऊन चाललात, त्या पद्धतीने मराठा समाजाला देखील आपली फार मोठी चळवळीत ह्या तुमचं योगदान आहे. त्याच पद्धतीने योगदान पुढच्याही काळात राहावं एवढीच आम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं, तमाम मराठा समाजाच्या वतीनं परत परत तुम्हाला आम्ही विनंती करतो.
एक मराठा, एक मराठा,
या ठिकाणी आम्ही सर्व मराठा क्रांती मोर्चा राजधानी साताराचे सर्व समन्वयक सर्व समाजाच्या वतीनं आम्ही समाजाची सर्वांची परमिशन घेऊन आम्ही आज महाराजांना एकमताने पाठिंबा जाहीर करत आहोत. कारण की पाठिंबा जाहीर करण्यापेक्षा समाजच त्यांच्याबरोबर आहे, कारण की ते समाजाबरोबर असल्यामुळं समाजाचं कर्तव्य आहे की समाजानं पण त्यांच्याबरोबर राहणं हे समाजानं मान्य केलेलं आहे. आणि समाजानं मान्य करण्याच्या आधी त्यांनी समाजाबद्दल केलेला त्याग, त्यांच्या राजघराण्याचं असलेलं समाजाबद्दलचं प्रेम आणि ते नुसतं सामील होणं हा त्यांचा उद्देश नाही, तर समाजाला काहीतरी मिळवून देणं हा त्यांचा उद्देश असल्यामुळे समाज पण त्याच प्रतीने त्यांच्याकडे पाहत आहे आणि यापुढेही समाजाबरोबर ते राहतील आणि समाज पण त्यांच्याबरोबर राहील आणि समाजाचे न्याय हक्कासाठी ते झटतील अशा अपेक्षा.
जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आपले या सगळ्या चळवळीचे जनक ज्यांना आपण म्हणू मान्य जरांगे पाटील यांचं मनापासून मला पाठिंबा दिला त्याबद्दल आभार मानतो. गेल्या 5 वर्षामध्ये ज्या ज्या वेळेला आपल्या मराठा समाजाचे प्रश्न <clears throat> निर्माण झाले, रस्त्यावर उतरण्याची ज्या ज्या वेळेला वेळ आली किंवा समाज म्हणून ज्या ज्या वेळेला समाजाची मागणी किंवा हे आली त्यावेळेला मी माझ्या परीनं समाजाबरोबर राहण्याचं काम केलं आहे. नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा मराठा आरक्षणावरचा विषय चर्चेला घेऊन त्याच्यावर सरकारला सुद्धा, जरी सरकारचा आमदार होतो तरी सरकारला त्याच्यावर उत्तर द्यायला लागलं आणि ती चर्चा त्यावेळेला बरेच दिवस चालली, सगळे आमदार बोलले, पण मला एक अभिमान आहे की मला ती सुरुवात करून देता आली. आणि नक्कीच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हा लढा आपला चालू राहणार आहे. जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवायला लागणार आहे आणि त्याच्यामध्ये समाजाबरोबर मी कायम आहे. माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे की मराठा समाजातील गरजू जी कुटुंब आहे त्यांना 100% आरक्षणाचं जे काही असेल तो फायदा झाला पाहिजे. त्यांची परिस्थिती सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक या सर्व याच्यामध्ये त्यांची परिस्थिती सुधारली पाहिजे. हा समाज जो काही म्हणजे काही नाही, काय म्हणायचं, अनेक वर्षापूर्वी होता ती समाजाची परिस्थिती आता गावोगावी राहिलेली नाही आहे. आज मराठा समाज जरी संख्येनं मोठा असला तरी आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या तो दुर्बल झालेला आहे असं नक्कीच आपल्याला बघायला मिळतं. आणि नक्कीच माझ्या पक्षामध्ये सुद्धा, भाजपमध्ये सुद्धा मी याचा पाठपुरावा सतत मी, उदयनराजे आम्ही दोघेही करत राहू आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवू. त्याचबरोबर आता जो विषय आपल्या मुलांच्या हॉस्टेलचा झाला तर ही मागणी आपण दिली, पण ह्या आधीच मी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांकडं आणि देवेंद्रजींकडं मागणी ठेवली होती की तुम्ही कोल्हापूरला त्यांनी पहिलं काय म्हणायचं आपलं हॉस्टेल त्यांनी तिथं दिलं आहे. म्हटलं साहेब कोल्हापूर एवढंच सातारचं पण महत्त्व आहे, एखाद्या आमचं शहर जरा छोटं असेल कोल्हापूरपेक्षा, पण इतिहासामध्ये किंवा ह्याच्यामध्ये उलट सातारचं महत्त्व जास्त आहे आणि अशा ह्याच्यामध्ये कोल्हापूरला होतं आहे आणि सातारला नाही, ते थोडं म्हटलं चुकीचं होतं आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या इथं मराठा समाज.